नमस्ते फ्रेंड्स, आपण पाहूया लग्नाची बेडी. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, पिंकी नावाची व्यक्ती ही राघव त्यांच्या घरामध्ये आलेली असते व ती सांगत असते, कृष्णाने तिच्या नवऱ्याला पळवून नेलेला आहे, आता तीसुद्धा तेच करेल, राघवशी ती लग्न करेल, अशी ती त्यांच्या घरामध्ये येऊन सांगू लागते. पण तेथील सर्व लोक तिला म्हणू लागतात, अरे पण तू आहेस तरी कोण आणि काय परिचय तुझा आणि तू असं बोलण्याचा काय अधिकार आहे तुझा? पिंकी बोलू लागते, काय अधिकार आहे माझा, सर्व अधिकार आहे आता. पुढे पिंकी बोलू लागते, जर कृष्णाने सात दिवसाच्या आत माझ्या नवऱ्याला घेऊन परत आले नाही तर मी राघवसोबत लग्न करेन, अशी ती त्यासनी अट घालते. रुक्मिणी म्हणू लागते, अरे तू कोण आहेस आणि काय बडबडत आहेस, तोंडाला येईल ते. आणि कृष्ण तुझी मैत्रीण आहे ना, तू आणि ती दोघेही ते बघून घ्या काय करायचं ते, आधी तू इथून निघ. राघवसुद्धा पिंकीला म्हणू लागतो, अरे तू आहेस तरी कोण आणि आम्हाला सगळ्यांना बोलत आहेस आणि माझ्याशी लग्न करणारसुद्धा म्हणत आहेस, काय चाललंय काय हे घरामध्ये आणि कृष्णाशी आरोप का टाकत आहेस तू, आणि तुझ्याकडे तसे काही पुरावे आहेत का तिनेच पळवून नेला आहे म्हणून? पुढे पिंकी बोलते, ते मला काय माहीत नाही, आता मी इथेच राहणार, सात दिवसापर्यंत कृष्णा परत आली तर ठीक, नाहीतर मी राघवसोबत लग्न करेन, अशी म्हणून ती घरामध्ये जाते. पुढे आपण पाहतो, मधू राघवला म्हणत असते, अरे आता ही कोण आहे पिंकी आणि ही कशासाठी आली इथे आणि म्हणत आहे तुझ्यासोबत लग्न करेल म्हणून. राघव बोलू लागतो, आता मला काहीच कळत नाही आहे की काय चाललंय नेमकं आणि ही कृष्णा कुठे गेले आहे कोणास ठाऊक. मधू बोलते, तुम्ही हिचं का ऐकून घेत आहे बरं पिंकीचं, हिला घराबाहेर काढा. तेवढ्यात तिथे पिंकी येते व म्हणू लागते, ए मधू, तू मला बाहेर काढणार होय, आणि तू कोण आहेस बरं, मी आल्यापासून बघत आहे तू ह्यांच्यासोबतच आहेस, जरा लांबच राहायचं ह्यांच्यापासून. मधू म्हणते, तू कोण आहेस मला बोलणारी, हे आमच्या दोघांचं पर्सनल आहे, तू यामध्ये पडायचं नाहीस. पिंकी म्हणते, पर्सनल आता तर आमचंच होणार आहे, आता सात दिवसानंतर कृष्णा आली तर ठीक, नाहीतर ह्यांच्याशी मी लग्न करणार आहे, समजलं का तुला, ह्यांच्यापासून तू आता लांबच राहायचं. मधू राघवला सांगू लागते, आपण शकुंतलाला सांगायचं का याच्याबद्दल, म्हणजे ती कृष्णाला सुद्धा शोधेल आणि ही पिंकी बिंकी कोण आले आहे हिलासुद्धा ती घराबाहेर काढेल. राघव म्हणू लागतो, हे बघ, हा घरचा मॅटर आहे, बाहेरचं कोणीही याच्यामध्ये इन्व्हॉल्व व्हायचं नाही. शकुंतला कशी आहे आपल्याला माहीत आहे ना, तिला तरी अजिबात ह्याबद्दल काहीही सांगायचं नाही. हे सर्व पिंकी ऐकते व म्हणू लागते, बरं कोण आहे आणि तू कोणाला फोन करणार आहेस कर. तसे म्हणून ती मधूचा मोबाईल काढून घेते व ती शकुंतलाला फोन करते आणि हे घे आता बोल असे म्हणून तिच्याकडे देते. मधू बोलू लागते.
अहो शकुंतलाजी, आमच्या घरामध्ये अशी अशी एक व्यक्ती आली आहे आणि जे काही घडलं आहे ते सर्व तिला सांगू लागते. शकुंतला म्हणू लागते, तिच्याकडे मोबाईल दे, कोण आहे मी बघतो तिच्याकडे. तसे म्हणून मधू आता पिंकीकडे मोबाईल देते. शकुंतला तिला म्हणू लागते, हे बघ, हे रत्नपारखी म्हणजे आमचे जवळचे नाते आहेत, त्यांच्या घरात तू राहायचं नाहीस आणि आत्ताच्या आत्ता सामान घेऊन घराबाहेर जायचं, समजलं का? शकुंतला पुढे बोलते, बरं तुझं परिचय काय आहे आणि तू आहेस तरी कोण, कुठून आले आहेस तू? तर पिंकी म्हणते, मी सातारची आमदारीण आहे पिंकी. हे ऐकताच शकुंतला खूप घाबरते. अहो तुम्ही आहे आणि यांच्या घरामध्ये कसे काय आलात बरं? आणि माझ्याकडून माफ झाले, मी पाहिलं नाही, म्हणजे तुम्ही कोण आहेत काय आहे मला माहीत नव्हतं, मी तुम्हाला बोलले आणि मला माफ करा, असे शकुंतला माफी मागू लागते. पुढे शकुंतला बोलते, बरं तुम्ही तिथे आलाच आहात तर मी तिथे येईल तुम्हाला भेटायला. पिंकी म्हणते, बरं बरं या तुम्ही इथेच, मी बसले आहे इथे. मधू म्हणू लागते, शकुंतलांना काय झालं आता, हिने अशा का वागत आहेत बरं आणि अशा का बोलत आहेत? पिंकी आता त्या रूममधून निघून जाते. मधू राघवला सांगू लागते, राघव ही हिचा आमदार असल्याचा फायदा घेत आहे आणि आता आपण काय करायचं ते तूच सांग. आता आपण पुढे बघतो, शकुंतला रत्नपारखी यांच्या घरामध्ये येते व पिंकीला बोलू लागते, अहो तुम्ही इथे कसे काय आलात? पिंकी सांगू लागते, मी आता राघवसोबत लग्न करणार आहे आणि ही मधू कोण आहे या घरामध्ये, मला वाटेल तशी बोलत होती. शकुंतला म्हणू लागते, अहो तुम्ही त्यांचं काही मनाला लावून घेऊ नका, त्यांच्याकडून मी माफी मागते त्यांची. पिंकी म्हणू लागते, मला तसं नाही चालणार, ती स्वतः माफी मागली तरच मी तिला माफ करेल, नाहीतर नाही. मधू म्हणू लागते, मी काय त्यांची माफी मागणार नाही आणि ही आहे तरी कोण, ती आमदार असली तर तिकडची, मला काय करायचं आहे त्याचं. शकुंतला मधूला सांगू लागते, अगं तू ह्यांची माफी माग, त्यांनी खूप मोठे आहेत साताऱ्याचे आणि तेथील खूप मोठे मोठे कामं केले आहेत आणि पुढचे उज्ज्वल भविष्य आहे त्यांचं. मधू म्हणते, बरं ठीक आहे, मी काय करायचं सांगा मग मला. तर पिंकी म्हणते, ही आता किचनमध्येच राहायचं आणि मला जे काही पाहिजे ते मी हिला सांगणार आणि ती मला करून द्यायचं, तरच मी या मधूला माफ करेल, अशी पिंकी अट घालते. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.